गुन्हा अंगावर घेण्यासाठी ड्रायव्हरला आमिष. आरोपीच्या वडिलांकडून ड्रायव्हरला मोठ्या रकमेची ऑफर. आरोपीच्या वडिलांचा ड्रायव्हरलाच अडकवण्याचा प्रयत्न. पुण्यात महागड्या आणि भरधाव porsche कारनं दोन इंजिनियर्सना कारखाली चिरडलं. जमावानं तिथल्या तिथेच आरोपींना चांगला चोप चोप चोपला. आरोपीला कोर्टातही हजर केलं, मात्र तो अल्पवयीन निघाला. आणि आता याच आरोपीला वाचवण्यासाठी ड्रायव्हरला अडकवण्याचा प्रयत्न केला गेल्याची खळबळजनक माहिती समोर आली. तू कार चालवत असल्याचं पोलिसांना खोटं सांग, ड्रायव्हर गंगाधर पुजारीला मोठ्या रकमेची ऑफर, गुन्हा स्वतःच्या अंगावर घे, तुला मोठी रक्कम देतो. आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांनी आपला ड्रायव्हर गंगाधर पुजारीला ही ऑफर दिल्याची सूत्रांची माहिती आहे. पोलीस तपासातही हे निष्पन्न झालंय, कारण विशाल अग्रवालवर पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही गुन्हा आता दाखल करण्यात येणार आहे.
ही गाडी हीच मुला चालवत होता, कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती. ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर 201 अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल.
विशाल अग्रवाल यांनीच मुलाला गाडी चालवायला दे असं सांगितल्याचा जबाब ड्रायव्हर गंगाधर पुजारीनं याआधीच दिला होता. मात्र आता हाच जबाब बदलण्यासाठी ड्रायव्हरवर दबाव टाकला जातोय. तेव्हा आता पुणे पोलीस ड्रायव्हर गंगाधर पुजारीचे कॉल रेकॉर्ड्सही तपासणार आहेत.
ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घरातील सिक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे. अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे, जेणेकरून एव्हिडन्स स्ट्रॉंग राहील.
पुरावे नष्ट केल्याप्रकरणी विशाल अग्रवालवर कलम 201 वाढवलाय. तसंच सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी 420चाही गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हा विशाल अग्रवालचा पाय आणखीन खोलात गेलाय. अरुण मेहत्रेसह निलेश खरमारे, zee 24 taas, Pune.